मी तेल तपायले आणि इथं टाकणारे मोहरी, इथं टाकणारे मी थोडंसं जिरं. जिरं मोहरी तडकली. आता टाकणारे मी हे कारले धुवून घेतले पाण्यातून. कांद्याचं ध्यानच नव्हतं. आता टाकणारे मी कांदा कट करून घेतलेला एक, कारण कांदा आणि कारलं सोबतच भाजल्या जाते. आधी भाजला असतं तर मग करपला असता कांदा. तर इथं टाकणारे मी आता हळद आणि जेवढं मीठ लागते भाजीले तेवढं मीठ टाकणारे. आणि आता घेते मी फिरून. आणि इथं करणारे मी दोन ज्वारीच्या भाकरी, गव्हाचं पीठ नाही म्हणून कारल्याबरोबर खायला. तर झाल्या माझ्या दोन भाकरी तयार पाचून ज्वारीच्या. आणि इकडं पण भाजी पण शिजलेली आहे माझ्यावाली कारल्याची. तर इथं टाकणारे आता मी चटणी एक चमच आणि कोथिंबीर कट करून घेतलेला. तर मी एक कारला तेलातूनच परतून घेतलेलं आहे आणि आपलं चांगलं शिजलेलं आहे कारलं. बघा पण झालेलं आहे. पाणी थोडं पण नाही टाकलं, थोडंसं पण नाही टाकलेलं आणि कडू पण थोडंसं नाही झालं, छान झालेलं आहे. लहान लेकरूसुद्धा खाणार आहे, माझा हर्षू खाणार आहे. असं करून बघा एकदा तुम्ही पण. कशी रेसिपी वाटली कमेंट करून सांगा भावांनो. आणि या खायले आता मी खाणार आहे कारला आणि ज्वारीची भाकर.